आलमट्टीचे धरण बांधून झालेलं आहे, फक्त पाणी साठवायला उंची वाढवायला परवानगी. जशी आलमट्टीच्या पाणी साठवण्याची उंची वाढल तसं पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होईल, तर डोंगरावरून येणारं पाणी वेगात येईल आणि ते पाणी सगळं पसरून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पसरून महापूर तयार होतो. खेळ यांचा होतो पण जीव सांगली कोल्हापूर जिल्ह्याचा जातो.
धरणाचा जो विषय आहे त्यामध्ये उंचीबाबत समिती नेमण्यास केंद्र सरकारने नकार दिला.
आलमट्टीचे धरण बांधून झालेलं आहे, फक्त पाणी साठवायला उंची वाढवायला परवानगीचा मुद्दा आहे, पण बर्गे लावायला. परंतु आमचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकार बोटचेपी भूमिका घेत आहे. केंद्र सरकारनं खडसावून सांगायला पाहिजे, विशेषतः केंद्रीय जल आयोगानं खडसावून सांगितलं पाहिजे की जशी आलमट्टीच्या पाणी साठवण्याची उंची वाढल तसं पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होईल. पाण्याचा प्रवाहाचा वेग कमी झाला तर डोंगरावरून येणारं पाणी वेगात येईल आणि ते पाणी सगळं पसरून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पसरून महापूर तयार होतो. हे त्याचं साधं कारण आहे आणि त्यामुळं खेळ यांचा होतो पण जीव सांगली कोल्हापूर जिल्ह्याचा जातो. अगदी केवळ शेतकऱ्यांचा नाही तर सर्वसामान्य माणसाचाही जीव जातो. मठ नांदणी मठ जी याचिका दाखल करणार आहे, पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकार सहभागी घेणार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.